मोर्बा मानट फायनल गट तृतीय क्रमांकाला आहे. आपल्या मित्राची जोडी आहे. तर काका, आपलं नाव सांगा.
दिलीप नवगणे.
दिलीप नवगणे. आपला बैलांची ओळख करून द्या पहिले तर.
हा, एक हा बैजा आणि तो बजरंग.
बैजा आणि बजरंग.
बजरंग.
तर आपल्या काय बैलांविषयी काय बोलाल तर?
बैलांची विषय बोलण्यामध्ये बैल एकदम भारीच आहेत. बैलां टॉपची बैल आहेत. बैलांमुळे आपलं नाव झालेलं आहे बारीक गटाला पण आणि मोठ्या गटाला पण. हे आमचे जुने मित्र लतीबाई त्यांचे रणजित मोहित, हे गावडे सरकार, हे आमचे जाकी आमचे सोयरे आहेत.
नितीन शेठ पाटोले ते बघा तिकडे आहेत.
आणि
नितीन शेठ पाठवले
आणि बैलांची मेहनतीप्रमाणे आपली गाडी एकदम अति चालली. गाडीचा वेसल नव्हती एवढी, पण आमचे मित्र बोलले गाडी टाक, पण आपण गाडी टाकली.
जाकीची खास मेहनत आहे.
रात्री गाडी टाकायसाठी रात्री.
हा.
जाकीची खाली कमाल आहे. जाकी
अरे
गिरीश हा जाकी आपला माझा मुलगा आहे, हा स्वतः
स्वतः मुलगा जॉकी बसतो.
हा.
जाकी आहे आणि त्याची सगळी मेहनत आहे. आणि गाडी गेल्या वर्षी पण 2 नंबरलाच असायची, पण आम्हाला होते फायनलची आशा, पण बोललो बघूया आज ना उद्या फायनल भेटल, त्या तयारीतच आम्ही होतो. पण गाडी चांगली आली, मेहनतीप्रमाणे चांगली गाडी.
नक्कीच. बैलांविषयी आपण काय बोलाल?
बैलांच्या विषयी सांगायचं म्हणजे बैल टॉपचीच बैल आहेत, पण बैल जो बैजा आहे तो अति स्पीडचा बैल आहे. त्याला आम्ही बैल लावण्याच्या प्रयत्नात आहोत. पण बोललो हा जुना बैल जो आहे बजरंग, हा एकदम इमानी बैल आहे, त्याच्या ह्याच्यावर आमची गाडी असते. पण आता आम्ही जर बैल तसा लावला पाहिजे तर अजून गाडी आमची चालेल असा आम्हाला एक त्याची विश्वास आहे.
नक्कीच, कारण या दोन्ही बैला मी कारण जवळून बघितले. बजरंग म्हणजे आमच्या बाजूच्या गावातलाच बैल आहे.
अच्छा,
म्हणजे इथे पण समुद्र किनारे म्हणजे टॉप सेमी मध्ये पळवता, एक दोन फायनल पण केले समुद्र किनारचे तर.
हा हा फायनलला तो धावलेला म्हणून आम्ही आणला, पण त्याच्यामुळे आम्हाला गाडी आमची नंबरात बसली. आणि गेल्या वर्षी पण आम्ही 26 नंबर मारले त्याच्या जीवावर.
त्याच्यामुळे
मग आता पण आम्ही त्याला बैल लावायचा आहे, पण म्हटलं हा इमानी बैल आहे बजरंग. आणि आमची सगळ्यांची इच्छा होती तो बजरंग काढू नका, कारण बजरंग मुलंच आपली गाडी आहे. हे आमचे
नक्कीच. आणि त्या
100%, 100%.
चंद्रकांत लहाने आमचे सोने.
जोडीला पण आपल्या माणगाव तालुक्या म्हणजे टॉपची जॉकी नितीन शेठ पाटोले आहे. तर आपण काय बोलाल?
त्यांची बैल त्या जोडीमध्ये बजरंग हा एकदम गॅरंटेड बैल आहे आणि त्या त्या बैलाच्या जीवावरती गाडी आज तो त्यांना तृतीय क्रमांक मिळाला, तो विनर खरा बैल म्हणजे तो बजरंग आहे.
तर आपण जो जॉकी बसलेला.
आणि त्यांचे चिरंजीव गिरीश नवगुणे, आता माझ्या नजरेत तर ते वयाने लहान आहेत, पण ते गाडी मारताना एकदम टॉपची जॅकी म्हणून माझ्या नजरेत विनर जॅकी.
विनर जॅकी.
नक्कीच, कारण आता सुरुवात आहे. तर आपण काका काय बोलाल?
काय ना, हा माझा मित्र म्हणजे लय जुना मित्र. आम्ही म्हणजे 30, 25, 30 वर्ष या क्षेत्रात आहोत. आणि गाडी नंबराची गाडी आहे माझी पण त्याची पण, काही फायनल चालणाऱ्या गाड्या आमच्या दोघांच्या.
त्याच्या आधी पण आपला घोडा आणि बाबू पल होता ना, ते आता महाडला आहे ना, महाडलाच आहे ना?
हो, ते पण नंबरात होती गाडी. मारला आता एक मारला आणि एक अलिबागला दिला चौलला बाबू.
पण आता ही पण गाडी मन समाधान आहे. आमचे सोयरे बसतात, गाडी एकदम विमानी गाडी आहे, प्रश्नच नाही. गाडी बैलांच्या बाबतीत सांगायचं तर बैल दोन्ही अतिशय वेगवान बैल आहेत. हे आमचे मित्र आहेत रणजित शेठ खजिनदार आमच्या कमिटीचे.
नमस्कार.
तर आपण काय बोलाल?
दोन्हीही टॉपची बैल आहेत आणि बैल तर टॉपचे आहेत. खरा तर त्याचा जर हुकमी एका बोलला तर बैजा म्हणजे एक जुना अनुभवी बैल आहे आणि त्याच्यापेक्षा तरी जो निलेश नवगुणे जे वयाने लहान आहेत पण गाडी हाकलत मास्टर आहेत आणि त्यांच्यामुळे आजचा नंबर आम्हाला सार्थक झाला.
नक्कीच, कारण बैजाला स्पीड आहे तसाच मोरा त्याला घेऊन जातो, बरोबर ना? बैजाला खूप स्पीड आहे पण मोरा त्याला
स्पीड किंग बोलाल तर पाहिजे आणि विनर किंग बोलाल तर बजरंग.
धन्यवाद.
आणि थर्ड म्हणजे मेन गाडी मारणारा जाकी
जाकी
गिरीश.
गिरीश गुणे.